पुण्याच्या एका व्यावसायिकाची बिहारच्या पाटण्यात अपहरण करून हत्या. पुण्याच्या एका व्यावसायिकाची बिहारच्या पाटण्यात अपहरण करून हत्या झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणात हल्लेखोरांनी तिचा मृतदेह रस्त्यात टाकला होता. तर जर वेळीच ओळख पटली नसती तर बिहार पोलीस बेसवर बेवारस म्हणून त्याचा अंत्यसंस्कार करणार होते, अशी धक्कादायक माहिती उघडकीस आली आहे. पुण्याच्या कोथरूड येथील व्यावसायिक लक्ष्मण साधू शिंदे, वय वर्षे 55, यांना काही दिवसापूर्वी कंपनीने काही टूल्स आणि मशिनरी स्वस्तात देणार असे आमिष दाखवून ईमेलद्वारे त्यांना बिहारच्या पाटण्यात बोलावून घेतले होते. त्यामुळे लक्ष्मण शिंदे विमानाने पाटणा विमानतळावर पोहोचले. त्यानंतर त्यांचे अपहरण करण्यात आले. सोमवारी त्यांच्या मृतदेहाला पाटणा विमानतळ पोलिसांनी त्याच्या मृतदेह जहानाबाद जिल्ह्यातून ताब्यात घेतला. जहानाबाद पोलिसांना 12 एप्रिल रोजी लक्ष्मण साधू शिंदे यांचा मृतदेह घोसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत झुमकी तसेच मानपूर गावाच्या मध्ये रस्त्यावर पडला आढळला होता. परंतु मृतदेहाची ओळख पटू शकली नव्हती. पोस्टमार्टमला हा मृतदेह पाठवून दिला होता. बेवारस म्हणून अंत्यसंस्कार करणार होते. प्राथमिक माहितीनुसार त्यांचे अपहरणकर्त्यांची खंडणी न दिल्याने गळा दाबून हत्या केली असल्याचे उघड झाले आहे. त्याचा मृतदेह बेवारस समजून त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्याची तयारी चालू असताना पाटणा पोलिसांनी मृतदेहाची ओळख सांगितल्याने प्रक्रिया थांबवली. पत्नीला फोन करून सांगितले की लक्ष्मण साधू शिंदे हे पुणे येथील कोथरूडच्या एकलव्य कॉलेजजवळील इंद्रायणी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी D1मध्ये राहण्यास होते. त्यांचे साडू विशाल लवाजी लोखंडे यांच्या लेखी तक्रारीनंतर अपहरणाचा गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर ते पुणे पोलिसांसोबत पाटणा येथे आले होते. पाटणा पोलिसांनी सांगितले की 11 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजता शिंदे इंडिगोच्या 6E 653 विमानाने पुण्याहून पाटणाला आले होते. त्यानंतर त्यांची पत्नीला फोन करून सांगितले की शिवराज सागी नावाच्या व्यक्तीने गाडी पाठवली आहे, त्याच वाहनाने झारखंडमध्ये कोल इंडिया कंपनीच्या कार्यालयात जाऊ असे त्यांनी सांगितले होते. शिंदे यांची पत्नी रत्नप्रभा यांनी पोलिसांना सांगितले की 11 एप्रिलच्या रात्री 9:30 वाजता पत्नीच्या नंबरवर कॉल केला तर त्यांची मोबाईल बंद झाला होता. एक तासांनी मोबाईल चालू झाला आणि मिस कॉल अलर्टचा मेसेज पाहून त्यांना पुन्हा एकदा कॉल केला. यावेळी कोणीतरी दुसऱ्या व्यक्तीने फोन उचलला आणि शिंदे बाथरूमला गेले असे सांगितले. त्यानंतर त्यांच्याशी संपर्क केला असता फोन बंद असल्याचे आढळले. दुसऱ्या दिवशी त्यांनी ही माहिती त्यांचे भाऊजी लोखंडे यांना दिली. त्यानंतर त्यांनी पुण्यात तक्रार दाखल केली. नालंदा येथील हिलसा येथे त्यांचे शेवटचे लोकेशन दिसत होते. पाटणा येथील आसपासच्या पोलीस ठाण्यात शिंदे यांचे फोटो पाठवण्यात आले. त्यानंतर जहानाबाद पोलिसांनी संपर्क केल्याने हा प्रकार उघडकीस आला. सायबर भामट्याने शिंदे यांना स्वस्तात मशिनरी देतो सांगून त्यांना पैशासाठी खून केल्याचा संशय आहे.